नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अजित कापडी, माझ्यासोबत आहे निर्मलाताई गागरे. अं, आम्ही दोघेही आज एकंदरीत सतरा महिन्यापासून Riyansh मल्टीट्रेडमध्ये काम करतोय. अं, आम्ही ॲज अ आरोग्य सल्लागार म्हणून आतापर्यंत आम्ही दहा हजार प्लस लोकांना बीपी, शुगर, थायरॉइड, मूळव्याध, paralyse, heart attack, cancer, brain tumour each and every डिसीजवर आतापर्यंत आम्ही रिझल्ट दिलेले आहे. आणि आज आम्ही परत पुन्हा एकदा तुमच्या समोर आहोत एक चमत्कारी रिझल्ट घेऊन. मित्रांनो, आज आम्ही गुवा ह्या अं, गावातील अं, एका पर्टिक्युलर घरामध्ये आलेलो आहोत आणि त्या ताईंना तकरीबन काय आजार होता आणि त्या आपले प्रोडक्ट दिल्यानंतर काय रिझल्ट आला आपण त्यांच्या तोंडूनच ऐकू. अं, नमस्कार ताई, तुम्हाला अं, काय आजार होता याच्या अगोदर? थोडं मोठ्या आवाजात सांगा म्हणजे.
संधिवात.
संधिवात होता.
हा.
कधीपासून होता ताई?
त्याला मस्त आता जवळजवळ दहा बारा वर्ष झाली.
बारा वर्षाचा संधिवात, ओके. आणि त्यासाठी अं, तुम्ही एकंदरीत मार्केटमध्ये जे दवाखाने दवाखान्याला किती पैसा खर्च केला असेल अंदाजे?
मग गेले असेल चार पाच लाख रुपये.
चार.